नमस्कार, नवी पहाट या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण अजून या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओच्या खाली दिसणारं लाल बटन दाबून या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच घंटीच्या बटनाला पण प्रेस करा. मित्रांनो, ज्योतिषशास्त्राप्रमाणे या चार राशीचे प्रेम आणि वैवाहिक जीवन कशा प्रकारचे असते ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिली रास आहे mesh रास. mesh राशीचे लोक खूपच आकर्षक आणि प्रभावी व्यक्तिमत्वाचे लोक असतात. हे फार रुबाबदारपणे वागत असतात, त्यामुळे अनेक मुली यांच्याकडे आकर्षित होत असतात. हे लोक प्रेम करण्यासाठी थोडी घाई करतात. हे कामुक स्वभावाचे असल्याने यांना सेक्स आवडतो. हे फार रोमॅन्टिक स्वभावाचे असतात. जेवढ्या लवकर प्रेमात पडतात तेवढ्याच लवकर प्रेमातून बाहेर पण पडू शकतात. या लोकांचं प्रेम भंग होण्याचं प्रमाण जास्त असतं. काही मोजकेच असतात ज्यांचं प्रेम शेवटपर्यंत जातं. दुसरी रास आहे vrushbh रास. vrushbh राशीचे लोक प्रेमी म्हणून फारच चांगले असतात. या लोकांना प्रेमाच्या बाबतीत सर्वच प्रकारच्या कला अवगत असतात. हे फार लवकर कुणालाही प्रेमात पाडण्यात यशस्वी होतात. थोडेसे भावुक स्वभावाचे असल्याने हे भरभरून प्रेम करतात. यांचं प्रेम फार मजबूत प्रकारचं असतं. हे आपल्या पत्नी किंवा प्रेमिकेप्रती इमानदार असतात, त्यामुळे यांचं वैवाहिक जीवन सुखा समाधानाचं असतं. हे आपल्या पत्नी अथवा प्रेयसीची सर्व प्रकारची काळजी घेतात. तिसरी रास आहे Mithun रास. Mithun राशीचे लोक विपरीत लिंगाप्रती फार लवकर आकर्षित होतात. या लोकांच्या जीवनात अनेक प्रेम संबंध घडू शकतात. हे लोक प्रेम जुळविण्यात फारच हुशार असतात, त्यामुळे यांच्या एकापेक्षा जास्त प्रेमिका असू शकतात. हे लोक एकच ठिकाणी बांधलेले राहू शकत नाहीत. काही लोकांचे एकापेक्षा जास्त विवाह झालेले देखील आढळून येतात. हे लोक विवाहाला तेवढे जास्त महत्त्व देत नाहीत. यांच्या दृष्टीने खरं प्रेम महत्वाचं असतं. चौथी रास आहे कर्क राशी. कर्क राशीचे लोक आपल्या नात्याला फारच जपतात. थोडेसे उत्साही स्वभावाचे असतात. आपल्या जीवनसाथीसोबत प्रेम आणि इमानदारीने वागतात. पारिवारिक कारणाने वैवाहिक जीवनात काही समस्या निर्माण होऊ शकतात. हे आपल्या पत्नी किंवा प्रेमिकेच्या भावना समजून घेतात. विवाहानंतर बऱ्याच लोकांचा भाग्योदय होऊ शकतो. विवाहानंतर या लोकांच्या जीवनात भरपूर परिवर्तन घडत असतं.
यांचं मन आणि बुद्धी अस्थिर असल्याने प्रेमासंबंधी निर्णय घेणे यांना थोडे अवघड जाते. तर मित्रांनो, ज्योतिषशास्त्राप्रमाणे अशा प्रकारचे असू शकते या चार राशीचं प्रेम जीवन. धन्यवाद मित्रांनो. अशाच प्रकारचे नवनवीन माहिती देणारे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.